छत्रपती संभाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातील सर्वात उंच पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला. हा दिमाखदार सोहळा नजरेत कैद करण्यासाठी रत्नागिरीकरांनी तुफान गर्दी केली होती. छत्रपती संभाजी महाराज यांचा हा पुतळा पंचवीस फूट उंचीचा आहे. हा पुतळा एफ आर पी म्हणजेच फायबर रिइन्फोर्स पॉलिमर या माध्यमात पस्तीस फूट चबुतऱ्यावर स्थापित करण्यात आला आहे. एक भारलेलं वातावरण थिबा पॉइंट इथं सर्व रत्नागिरीकरांना अनुभवायला मिळत आहे. या विकास कामासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निधी उपलब्ध करून दिला. वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत आणि महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान जिल्हास्तर अंतर्गत हे काम करण्यात आलं आहे. थिबा पॉइंट इथल्या जुन्या बांधकाम आराखड्यावर ऐतिहासिक खांब आणि नक्षीदार कमान करून संपूर्ण एकच शिल्पाची अनुभूती या ठिकाणी येत आहे. या कामासाठी sir J J school of आर्ट्सचे अधिष्ठाता प्राध्यापक विश्वनाथ साबळे, प्राध्यापक शशिकांत काकडे, प्राध्यापक विजय बोंदर यांच्या मार्गदर्शनाखाली वीस विद्यार्थी, टेक्निशियन, कास्टर यांनी तीन महिने अविरतपणे मेहनत घेऊन ही किमया साध्य केली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या या पुतळ्यामुळे रत्नागिरी शहराच्या सौंदर्यामध्ये नक्कीच भर पडली आहे. यामुळे भविष्यात रत्नागिरी शहराच्या पर्यटनामध्ये देखील वाढ होईल हे निश्चित.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि विशेषतः रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी ही भूमी आहे आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजीराजांचा पुतळा हा या ठिकाणी बसवताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. परंतु या सगळ्या परिसरासाठी जे पैसे मंजूर करून दिलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून दिलेले आहेत. आजच्या सारखाच उद्या अजून एक ऐतिहासिक कार्यक्रम रत्नागिरीकरांचा आहे आणि रत्नागिरीकरांसाठी इतिहासात पहिल्यांदा पंढरपूरच्या वारकऱ्यांची दिंडी या ठिकाणी होणार आहे आणि एकतीस फुटी विठ्ठल मूर्तीच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील उद्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मध्ये कुठेतरी मी वाचलं होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटी जरी आम्ही करू शकलो नसलो तरी स्टॅच्यू ऑफ सिटी करण्यामध्ये रत्नागिरीला यश मिळालेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अजून एक पुतळ्याच्या संदर्भात या ठिकाणी घोषणा करायची आहे, ती म्हणजे हे रत्नागिरी शहर ज्यांच्या दातृत्वामुळे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, त्या दानशूर भागोजी शेठ किरांचा देखील पुतळा रत्नागिरीमध्ये करण्याचा निर्णय आजच माझ्या बैठकीमध्ये मी घेतलेला आहे. तो देखील जे जे स्कूल ऑफ आर्ट्सवालेच बनवणार आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील पुढच्या दोन चार महिन्यामध्ये रत्नागिरीकरांसाठी आम्ही करू, जेणेकरून भविष्यातल्या पिढीला ही सगळी रत्न काय होती याचा अभ्यास करता येईल आणि कायमस्वरूपी पुढच्या पिढीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे सगळे जे महनीय व्यक्ती होतील त्यांचा अभ्यास कायमस्वरूपी राहील, याच उद्देशानं या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे.
Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.